तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत, आपले यूट्यूब चॅनल शुभ्स व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतोय. आज मी आहे पांगरे गावात, आपलं जे मूळ गाव आहे जे पांगरे गाव, त्या गावात आज आहे मी. येऊन मला 2 दिवस झालेत आणि आज पौर्णिमा निमित्त आज आमच्या गावामध्ये 12 गाड्या ओढण्याचा हा सोहळा असतो, तर तोच बघण्यासाठी आपण चाललोय. बाकीचे गेलेत पुढं, आता मीच राहिलो फक्त मागं. तर जाऊया आणि तो आज सोहळा बघूया. खूप भरपूर ऊन झाले मित्रांनो आणि 11:45 झालेले आहेत आणि 12चा कार्यक्रम आहे. तर जाऊया आणि जो सोहळा आहे तो आनंदी सोहळा आपण आज पाहायचा आहे. तर माझ्या संगती तुम्हीही चला, तुम्हालाही दाखवतो. आज आपल्या 12 गाड्या ओढणी आहे, तर चला. आता कार्यक्रम चालू होणार आहे, तुम्हाला त्या 12 गाड्या दाखवतो की एका पाठी एक बांधलेले असतं आणि ते कसे ओढणार आहेत ते खूप आतुरता आहे त्या गोष्टीची मलाही आणि तुम्हालाही, मला असं वाटतं असेल. तर आपण जाऊन पहिले त्या 12 गाड्या बघूया. थोड्या टाइममध्ये आता गाडी ओढणी होणार आहे, तर त्यासाठी जे आहेत ना पण माणसं चढतात, कारण त्यांना बघायचं आहे पुढून. <laughs> या लवकर ये, लवकर ये, आम्हाला चढू दे वरती. मग भरूनच सगळी प्रोसेसिंग चालू आहे आता ही. एकदा चेक करा तुम्ही, एकदा चेक करा पब्लिक किती आहे आज इथे. ते जास्त काय ना, फक्त जागेची मारामारी आहे, कारण इथं लवकर उभा भेटत नाही, कारण पत्रे लोकांचे फुटतील अशा पद्धतीने लोक उभं राहतात. बघा हे असे काय काय तर गेलेलेच खालती, पण हे जे बघण्यासाठी जे लोक आतुरत आहेत त्याच गोष्टीची मी पण खूप टाइमपासून वाट बघतोय आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. आणि ऊन तर बापरे बाप प्रमाणाच्या बाहेर आहे, तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावरून की ऊन काय झालं असणार आहे. एकदा हे पाठीमध्ये चेक करा, हे पुढे उन्हामध्ये बरोबर 12 वाजलेले आहेत आणि टायमिंग खतरनाक वाला झालेला आहे आणि ऊन पण.
हे सगळं बघण्यासाठी ना मी आता तुम्हाला दाखवू कुठं उभं आहे. एकदम कॉर्नरला मी उभा आहे या साईडला, आणि ते बसलेत आणि पत्र्यावरती आहे बघण्यासाठी. बघा फक्त एवढीच एक थोडा टायमाचा क्षण असतो तो, तो पाहण्यासाठी फक्त एवढ्या एवढ्या उन्हामध्ये आम्ही सगळेच उभे आहेत, कारण तो क्षण इथपर्यंत गाडी गेली आहे मंदिरापर्यंत. तुम्हाला मी पुढे जाऊनही दाखवतो. त्यांच्या त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी आता चालतील. बाबा बाबा चेहऱ्याचा पूर्ण वाट लागली 2 मिनिटांमध्ये. आपण किती वाजता आलेलो? 12, 12:15 झाले. 15 ते 20 मिनिटांमध्ये सर्वात फुल डॅम झालेली आपली. जशी चढताना गर्दी आहे तशी उतरतानाही गर्दी असते मित्रांनो, ते तर आहेच म्हणा. आपण आलो पण लास्टला आणि चाललोय पण लास्टलाच. मगाशी तर भरलेलं होतं. खालती येतोय, आला नाही खालती? तर आता इथून आपण आता आपणच राहिलो, आता आपणच उतरणार आता खालती.
आरती झाल्यानंतर गावात जे आहे लेझिम जे आहे ते पण चालू झालेले आहे. हे काय इथं देवळासमोर जे लेझिम खेळत आहेत जाऊन दाखवले आतमध्ये. तर आता वाजलेत मित्रांनो 1:15 झालेले आहेत आणि आपण मंदिराच्या आतमध्ये कळस देवाचा आणि सगळे लोक आहेत आणि दर्शनासाठी लाईन पण आहे आणि इथं डबर पूर्ण चालू आहे आरती. आणि बाकी इकडे सगळे बसलेले आहेत आणि गर्दी पण खूप झालेली आहे आतमध्ये. विचार केलेला आतमध्ये जायचा, गर्दी खूप असल्यामुळं मी थांबले अजून. गाडी वाढण्याचा सोहळा जो आपला बघितला असेलच मला असं वाटतं मित्रांनो. आणि खूप काय गोष्टी जे जेवढ्या लाईव्ह बघायला मजा आहे तेवढी व्हिडिओमध्ये तुम्हाला तो फील आणि ती एन्जॉय दिसणार नाही, मजा दिसणार नाही. तर मला असं वाटलं तर असं हा जर ब्लॉग तुम्ही कुठं अजून बाजून किंवा सोलापूर जिल्ह्यातनं बघत असाल तर मला असं वाटतं की तर प्लीज तुम्ही पौर्णिमेला व्हिजिट करा पांगरे गावात आणि हा कार्यक्रम समोरासमोर पाहण्यामध्ये जेवढी मजा आहे तेवढी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही दिसणार. तर बाकी आता बघूया, आता दर्शनासाठी आम्ही जाणार आहे आतमध्ये. मी थांबणार आहे अजून एक 10-15 मिनिटे, त्याच्यानंतर तुम्हाला मी अपडेट देतोच काय करणार आहे ते. तर गाड्या वाढल्यानंतर प्रदक्षिणा असते आरतीनंतर. तर ही प्रदक्षिणा झाल्यानंतर तर या आरतीनंतरची प्रदक्षिणा आहे.
तर मित्रांनो मस्तपैकी आपलं दर्शन झालं, आपण गाड्या वाढण्या पाहिल्या आणि बाकीचा कार्यक्रम तुम्ही बघितलाच. माझ्या संगती अनिकेत होता, पण त्यांनी बाबांनी आपल्याला धोका दिला, माहिती आहे का यार. हसू नको, समजलं का? तो मगाशी मला सोडून गेला पळून. तर मित्रांनो मी आता परत घरी आलो. ऊन तर प्रमाणाच्या बाहेर मागाशी होतं. आता वाजले 3, 2:45 झालेत, सॉरी 3:15 झालेत. तर आता थोडंसं काहीतरी खातो, थोडासा आराम करतो. बाकीच्या गोष्टी आराम झाल्यानंतर तुम्ही तोपर्यंत आहेच, बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगतो पुढं अजून. बाकीच्या गोष्टी तुम्ही पाहिलंच असतील आता, बाकीच्या गोष्टी अजून बघू आपण अजून काय होत असेल तर. आणि इथं जे बसलो आहे मी समोर, हे असं आहे आपल्या घरासमोर, ही आपली गाडी आहे आदेश. तर या साईडला अशी आपले विटांचं भंडार आहे ह्या साईडला, आणि या साईडला मोकळी जागा आहे, इथं बेडबीड आहे. आता आमची काकी आहे, मावशी झोपलेली आहे आणि इथं आम्ही दोघं असं बसलेलो आहे मस्तपैकी उन्हाच्या काराच्या मध्ये. जाम डल चालू आहे, जाम मजा मजा तर मजा तर आलीच, पण बोलतात ना ऊन अपरंपार बोलतात ना, असं लिमिटच्या बाहेर ऊन आहे बाबा इकडे गावा साईडला.
जीवाचं सोनं घे, सोनं घे जरा आता.
तर चला काहीतरी करूया, जेवण बिवण करूया. जेवण केल्यानंतर मला भेटतो मी लगेच.